त्याला कपडे घालायचे नाही, उघडं याचं नुसते. आता मी तर धोतरावच जाणार, बनेल नाही, शर्ट नाही, काय नाही, अंगात चपा चप पाच आणणार ताकदीनं. पुन्हा आता कुठं जा, काही लोक असते काही चांगलं मानते, पण एखादा म्हणला असेल, चार दोन लोक म्हणते लय maharashtra तून पाकिट आणतो गडे, हाणायलाच पाहिजे. कर्नाटकमध्ये पण चाललाय कीर्तन करायला, नाही चांगला मोकळा करायला पाहिजे. असतंय कोण ना कोणी. आमच्यावर घेतल्यावर लय खसखस पिकते तुमची. तुम्हाला लय सगळं जगत चांगलं म्हणतं का? तुमचे चेहरे पाहिल्यावर कळतं तुमचे दुश्मन किती आहेत. <laughs> काय म्हणले maharaj, कसं हो बाबा, लय गावरान तूप खातात तुम्ही, नरम अंग आहे, कातडीत निघतील. मी म्हणलं निघू देईन मग. नाही बाबा आपण आम्हाला कस तरी होईल. मी म्हणलं मग तू उद्या दिवस गावात थांबू नको. आमची आजी झोपलीच नाही रात्रभर, पायात ताकद किती असते बघा. आमची आजी म्हणली बाळ्या ते लय मेलं मारीत रे. मी म्हणलं माय माझ्या गळ्यात माळ आहे, कशाची बापा, त्याला माळकरी गिळकरी काय कळत नाही, ते माळ करायला तर जास्त मारीत आहे. मी म्हणलं आजी पण मी नाही मार खाणार. कशाचा बापू, त्यानं चुलत्याला मारलंय त्याच्यात, तू ही काय कथा आहे, तो तर भावकीचा माणूस आहे. म्हणलं आजी मार खाणार नाही. नकोच बापा, आयुष्य गेलंय, त्यानं किती किती लोकायला मारले मला माहिती आहे बापा. म्हणलं माय मी पंढरपुरातल्या मालकाचं भजन करतो. अरे लय भजन करणाऱ्याला मारलंय माय देखता. मी म्हणलं माय ते तंबाखू खात असतील, ते भजने गुटखा खात असतील, ते बिडी वडीत असतील, मी तंबाखू खात नाही, गुटखा खात नाही, बिडी वडीत नाही. बरोबर हो बापा, त्याच्यामुळे वाचलाच तर वाचशील, नाही तर ते काय माळ करायला भेट नाही. मला पाहिल्याच्या नंतर काय काय माणसाची अशी खसखस पिकली. बरा आला म्हणले, चांगलं बरं झालं उघडाच आलाय, नाही तर बनेल घालून येत होता का काय माहीत. मी आल्या आल्या मारुतीरायाचं दर्शन घेतलं. काही प्रतिष्ठित चांगले लोक होते मला पाहायला, अण्णा, तात्या, आबा, काका, नाना, जिजा वगैरे काय लोक असतील असे, शाहूराव, रामराव, भाऊराव, तात्याराव अशी अशी नाव. सगळ्याला प्रणाम केला. तर ते वाट्यावर बसलेले म्हणले इथं बी पाया पडायला लोकांचे, राम राम घालायले, जे हरी घालायले, काही सोयऱ्याची माणसं, काही भावकीचे.
ते लगेच म्हणलं चल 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 पटकन चल, टाइम नाही, 5 फटके आणायचे. मारतो रे बापा आपल्याला, आता कहत नाही मार खाल्ला आगाव का. त्याच्या पायात बूट होता कुरकुर वाजणारा आणि काती सुंदरी अशी, ते चाबूक असं हलू लागलं. ते पाहिल्यावर असं मला त्याच्यात इस्तूत दिसू लागला, चपकन लागणं कातड निघणं संगच. हो, मी वाकत वाकत गेलो आणि त्याचे पाय बुटासकट धरले. मी म्हणलं दादा याच्यानंतर बैल तुमच्या रानात येऊ देत नाही. बर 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 बाय, होय घरी, पुन्हा नको बैल येऊ देऊ. दृष्टांत संपला. बैलाला आपलं तुपलं कळत. पशु काय पाप पुण्य जाणी ती उत्तम मध्यम. मुद्दाम जर बैल जर तुमच्या रानात सोडले तर मालकाला दोष द्या. सहज जर जनावर गेलं तर मालकाचा दोष आहे का? मग सहज गेलं तरी हे पुढच्या मालकाला मारित होते, हे चांगलं आहे का? हरामखोर आहे, वाईट आहे, भडवय, नालायक आहे. मग अशा नालायकाचे पाय धरले तर मार चुकला. वाक्य कळालं ना तुम्हाला? इतक्या हलकटाचे पाय धरले तर काय चुकला? मार. तर पंढरपुरातल्याचे मग पाय धरल्यावर काय चुकन माहितीये? काळाचा मार चुकणार, काळाचा मार चुकणार, काळाचा मार. मग सामान्य नालायक माणसाचे पाय धरले, हे खरं झालं नाही. मी येरी सांगायलो, येरी सांग, बैलच त्याच्या नावचे केले असते, चल घेऊन जाय बैल. तशा भडव्याच्या पाया पडायला रिकामा का? इतका अपवित्र कपाळ आहे का नालायकाच्या पायावर उचवायला? हा, 229 गाव झाले तुमच्या आंध्र आणि कर्नाटक मधले आतापर्यंत माझे. 229, 83चा जन्म आहे माझा. आणि 3806 गावं maharashtra त झालीत. एकदा गेलेलं गाव पुन्हा त्या गावात गेलं तर येत नाही. काय गोळ्या संपल्यावर थोडाच फिरलो, गांजा उडून थोडा फिरतोय. नालायकाचे पाय धरल्याच्या नंतर संकट टळतंय, आपत्ती टळती, मार टळते. तर त्या मालकाच्या पायात किती ताकद आहे आणि त्या पायापाशी अर्जुन बसलेत. पायाच्या ताकदीचा परिणाम सांगू तुम्हाला. अख्ख्या घरावर तुळशीपत्र ठेवलं. द्वारकेचा राणा पांडवा घरी, मग हरिपाठात ऐकिलं ना, द्वारकेचा राणा पांडवा घरी, घरावर तुळशीपत्र ठेवलं.
56 कोटी यादव एक प्रकारचं मद्य पिऊन मेले. वज्र नावाचा मुलगा वाचला, बाकी सगळे पंढरपुरातल्या मालकाचे पोरं मेले. कोणासाठी? पांडवासाठी. गांधारीनं शाप दिला कोणासाठी? पांडवासाठी, देवाच्या पोरायला. आणि पांडवायला गादी दिली. पण ताकद कशाची? पायापशी. भगवान तुमच्या पायापशी बसलेल्या पांडवांसाठी जीवाची संसाराची राख केली आणि पांडवाचा संसार सुखी केला. इतके तुमचे पाय गोडेत म्हणून मला दुसरं काहीच नको. चरण सेवा
अखंडित चरण सेवा,
अखंडित चरण सेवा,
अखंडित चरण सेवा.
किती ताकद आहे पायात, कितीतरी पुरावे पायाचे पाहता येतील. अहो विभीषणाला शक्ती मारली, प्रभू रामचंद्रानं लक्ष्मणाला सांगितलं बिभीषण मरू द्यायचा नाही. शक्ती लक्ष्मणावर नव्हती, बिभीषणावर होती. शरणांगता वज्रपंजरू लक्ष्मणानं छातीवर घेतली, पण आपल्या दादाचे पाय धरणारा मरू द्यायचा नाही. इतकी पायात ताकद आहे. भगवान म्हणतात बस झालं.
नामदेवराय म्हणले ऐकत रान देवा, कानोपात्रा वारांगणीची पोरगी होती, अवडंबरीचं नृत्य करणाऱ्या बाईची पोरगी कानोपात्रा. पण ज्ञानोबरायचं ऐकून पंढरपूरला आली आणि पंढरपुरातल्या मालकाचे पाय धरले, उजव्या हाताला दफन केली, अंत्यविधी केला. लक्ष्मी डाव्या हाताला, वामांगी रखुमाई दिश दिव्य शोभा, आणि कानोपात्रा उजव्या हाताला. आज पहिलं दर्शन कानोपात्रेच आहे. तुम्ही कर्नाटक मधले कार्तिकी वारीला जास्त असतात, तुमच्या भागातली माणसं कार्तिकी वारीला जास्त येत असतात, हे वाऱ्या सोडत नाही कुठल्याच. त्या मालकाच्या वारीवरच तर आपण दोन टायमाची भाकरी व्यवस्थित खालो. त्या वाऱ्या केल्या पाहिजे. कधी मधी बघत जा, पंढरपूरची ताकद सांगतो तुम्हाला. थोडंसं 10-1 मिनिटं पुढं सरकायचं का? हे आलते वरी मला बोलायला. यजमान बी चांगले RTO साहेब आहेत ना, संजीव कुमार वाडीकर, पारमार्थिक क्षेत्रामध्ये वर्णी लावणारी व्यक्ती, संप्रदायातल्या लोकांवर प्रेम करणारी साहेब आहेत ते, श्रद्धायुक्त अंतःकरण. पायापाशी बसलेल्या कानोपात्रेला उजव्या हाताला दर्जा दिला, जागा दिली. विश्वातला प्रत्येक वारकरी त्या झाडाचं दर्शन करून देवाकडे जातो, चरण सेवा करणे. भगवान म्हणले पाय देऊन टाकले, पुन्हा काय पाहिजे ते दुसऱ्या कडव्यात.
वास द्यावा पंढरीचा, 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 वास सदा संग हरिदासाचा, सदा संग हरिदासाचा, सदा संग हरिदासाचा, सदा संग हरिदासाचा, वास द्यावा पंढरीचा, वास द्यावा पंढरीचा, वास द्यावा पंढरीचा, वास द्यावा पंढरीचा.
वा. दुसरी मागणी केली नामदेवरायांनी, देवा मला पंढरपुरात जागा पाहिजे. काल माघवारीमध्ये एका मठात कीर्तन झालं. पंढरी शिजारे आल्यानो संसारा अभंग घेतला. का तुकोबाराय पंढरीचं महत्व सांगतात? का नामदेवराय पंढरपुरातली जागा मागतात? का माझ्या आळंदीतले मालक म्हणतात, माझे जीवेची आवडी पंढरपुराने गुडी, पंढरपुराने गुडी, किंवा होईन भिकारे पंढरीचा वार करे, पंढरीचा वार करे होईन भिकारी, पंढरीचा वार करे. काय ताकद आहे. अष्टादश संतांनी पंढरीचं वर्णन केलं. माझ्या चोखोबारायांनी जयासाठी तप धावा तो हा उघडाची पाहावा, जयासाठी तप धावा तो हा उघडाची पाहावा, जयासाठी यज्ञ तप तो हा मदनाचा बाप, तो हा मदनाचा बाप. चोखोबरायांचा पुरावा आहे. या मालकाकडे जाणाऱ्या वारकऱ्यांचा दर्जा किती मोठा आहे. ज्या बाईच्या ताटात जगाचा मालक जेवत होता त्या बाईंचं वाक्य, पंढरीचे वारकरी त्यांचे पाय माझे शिरी. याच्या पलीकडे तो वारकरी कोण्याही जातीचा असू द्या, हो का उत्तम चांडाळ त्याचे पाये माझे कपाळ, त्याच्या पायावर माझं डोकं. जनाबाईंचे वाक्य राजो.
काय महिमा आहे त्या पंढरपुरातला. अरुण नावाचा सूर्याचा सारथी, त्याच्यावरचा शाप, त्यानं केलेली चूक, या चुकीचं निरसन फक्त पंढरपुरात झालं. जगातलं एकही तीर्थ अरुणाचा शाप संपू शकत नव्हतं. कधी कधी युट्यूबला बघा, ऐकायला भेटेल तुम्हाला ते. इतकी ताकद पंढरपुरात. पंढरपूर किती श्रेष्ठ आहे हे तुमच्या माझ्या सारख्यांनी पुरावा देण्यापेक्षा पुरावा अधिकाऱ्यांचा ऐका. शंकर सांगे ऋषी जवळी, सकल तीर्थे माध्यान काळी, येती पुंडलिका जवळी, करती आंघोळी वंदिती चरण. 350 गंगा. भारतीय वारकरी संप्रदायात पुराण वेदशास्त्र प्रणालीमध्ये 350 गंगेंची वर्णी आली. त्याच्यापैकी 349 गंगा भारतात येतात. एकच गंडकी नावाची गंगा नेपाळ नावाच्या देशात गेली. त्या पवित्र गंगेतला पाषाण काढला आणि भगवान रामचंद्राची सीताई साहेबाची मूर्ती त्या गंडकीतल्या पाषाणाची होणार आहे. हो, नेला शासनानं तो दगड आता तिकडं गंडकी. बाकी 349 गंगा भारतात. आपल्या मंगलाष्टकामध्ये गंगेचं वर्णन केलेलं आहे. चर्मनवती नावाच्या गंगेच्या तीरावर कर्णाचं लग्न झालं वृषाली नावाच्या पत्नीसोबत, स्त्रीसोबत. वंगदेशाचा राजा कर्ण, भारतातला सिंह होता कर्ण. 4 सिंहापैकी महाभारतातला सिंह. कधी कधी नद्यांची नावं लक्षात ठेवत जा. 2734 उपनद्या भारत देशात आहेत. 2734 उपनद्या. शिक्षण 7वी. काय करता शिक्षण? खूप शिक्षण असलं म्हणजे लय शहाणा होतो काय तो? पोटाची खळगी भरीन, दुसरं काय करू शकतो? उलट माझ्या पाहण्यात जे अति शिकले ते मायबापाच्या विरोधात गेले. कितीतरी पाहतोय, कितीतरी पाहतोय, लाज वाटती त्या भडव्याच्या शिक्षणाची पदवी वाचायला लाज वाटती. मायबापाला सांभाळीत नाही हरामखोरा, गाडीभर पुस्तक शिकलास तू. एखादं कमी शिकलेलं मरेपर्यंत मायबापाला सांभाळायला.